शिवसेना उपजिल्हा प्रमुख भरत भोईरांनी घेतली नवी मुंबई महापालिका आयुक्त कैलास शिंदे यांची भेट. आमची 14 गावे नवी मुंबई महानगरपालिकेत समाविष्ट करा. तुमच्या 14 गावाचे काम प्रगतीपथावर. काही दिवसातच 14 गावे नवी मुंबई महापालिकेत. आयुक्तांनी दिली उपजिल्हा प्रमुख भरत भोईरांना गोड बातमी. 14 गावातील ग्रामस्थांच्या आशा पल्लवित. कल्याण पंचायत समितीत समाविष्ट असलेली ती 14 गावे नवी मुंबई महानगरपालिकेत समाविष्ट होतील असा अध्यादेश शासनाने 7 मार्च 2024 रोजी काढला होता. परंतु अद्याप ती 14 गावे नवी मुंबईत कायमची कधी समाविष्ट होतील या आशेने 14 गावातील सर्वच ग्रामस्थ त्या आनंदी क्षणांची कुतूहलतेने वाट पाहत आहेत. अद्यापपर्यंत 14 गावांना ग्रामपंचायतच्या माध्यमातून ग्रामस्थांना नागरी सुविधा पुरवल्या जात आहेत. आता नवी मुंबई महानगरपालिकेची कितपत तयारी चालू आहे यांचा इतनभूत आढावा किंवा माहिती घेणे ही आपली जबाबदारी म्हणून दिनांक 2 जुलै मंगळवार 2024 रोजी शिवसेना उपजिल्हा प्रमुख भरत कृष्णा भोईर यांनी नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त कैलास शिंदे यांची भेट घेत निवेदन दिले. आमची 14 गावे नवी मुंबई महानगरपालिकेच्या ताब्यात घ्या. 14 गावातील तमाम ग्रामस्थ त्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत आहेत, असे उपजिल्हा प्रमुखांनी बोलताच आयुक्त कैलास शिंदे म्हणाले की मालमत्ता कर विभागाचे काम प्रगतीपथावर आहे. काही दिवसातच 14 गावे महानगरपालिका प्रशासनाच्या ताब्यात घेऊन विकासाला प्राधान्य देऊ, असा आशादायक उद्गार पालिका आयुक्त कैलास शिंदे यांनी उपजिल्हा प्रमुख भरत भोईर, तालुका प्रमुख गणेश जयपाल, माजी उपसरपंच नवनाथ साळुंके, शाखा प्रमुख अमजद शेख, सुरेश पाटील आदी मान्यवरांना निवेदन देताना आशादायी वृत्त दिले. या गोड वृत्ताबद्दल शिवसेना उपजिल्हा प्रमुख भरत भोईर, तालुका प्रमुख गणेश जयपाल आदी मान्यवरांनी राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, स्थानिक आमदार राजू पाटील व आयुक्त कैलास शिंदे यांचे आभार मानत सिद्धेश्वर वार्ता न्यूजला दिली प्रतिक्रिया.
आज आम्ही नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त माननीय श्री कैलास शिंदेसाहेब यांची भेट घेतली आणि त्यांना मी पत्र दिलं का 7 मार्च 2024 रोजी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वर्षा बंगल्यावर हा GR त्यांनी माननीय खासदार श्रीकांत शिंदेसाहेब, माननीय मंत्री महोदय रवींद्र चव्हाण साहेब, स्थानिक आमदार राजू पाटील साहेब यांच्या समावेश आम्हाला आहे ते 14 गावचं GR आमच्या हातात दिलं. पण आता बराच कालावधी गेल्यानंतर त्याच्या अनुषंगानेच आम्ही आज आयुक्तांकडे विचारणा करण्यासाठी आलो होतो. पण आयुक्तांनी आम्हाला समाधानकारक उत्तर दिलं का त्याच्यावर पूर्ण काम चालू आहे आणि लवकरात लवकर ही गावे महापालिकेत घेतली जातील.
साहेबांना आम्ही पत्र दिलं आहे का 7 मार्च 2024 रोजी शासनाचा जो अधिपत्रक निघाले सूचना, ही 14 गावे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये समाविष्ट व्हावीत. परंतु आजपर्यंत काय तशी हालचालच आम्हाला वाटत नाही, म्हणून आम्ही बरेच दिवस गप्प होतो. आज येऊन पत्र दिलं, विचारणा केली साहेबांना की आमची गावं तुम्ही कधी घेणार, समाविष्ट कधी करणार. साहेबांनी सांगितलं का आमच्या त्याच्यावर प्रक्रिया चालू आहेत, थोड्या दिवसात आम्ही गावं तुमची घेणार.
आता तुमचं काय समाधान झालंय का नवी मुंबई महापालिकेमध्ये गावं समाविष्ट काय सांगाल?
हो, आता साहेबांनी सांगितलं आम्हाला का आम्ही गावं घेतो म्हणून, मग आम्ही काय बोलणार पुढे त्याच्या?
पुढची कशी तयारी आहे निवडणुकीची?
निवडणूक बघू आता, पक्ष जो निर्णय घेईल, पक्ष ठरवेल तो.
आता या बातमीने 14 गावातील ग्रामस्थ हे कायमस्वरूपी नवी मुंबई महानगरपालिकेचे नागरिक नक्कीच होतील आणि 14 वर्ष विकासाच्या पाठी गेलेली ही 14 गावे पुन्हा विकासाच्या दिशेने वाटचाल करतील आणि म्हणतील, विकासाची धरूया कास, 14 गावांचा करूया सर्वांगीण विकास. नवी मुंबईवरून बाळासाहेब कांबळेसोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, नवी मुंबई.